श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माझ्या शंभूराजांच्या निधनानंतर औरंग्याने शंभूराजांच्या शरीराचे तुकडे अस्ताव्यस्त फेकले होते, ते कोणी जोडले आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार कोणी केले, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुकर्रब खान, इखलास खान यांनी पकडल्यानंतर बहादूरगडावर नेण्यात आले. त्यावेळेस औरंगजेबाचा खास मर्जीतला श्रीधर रायरीकर कुलकर्णी तुळापूरकर होता. औरंगजेब ज्यावेळेस अजमेरवरून निघाला त्यावेळेस महाराष्ट्र लवकर जिंकायचा या उद्देशाने त्याने सोबत तीन लाख घोडदळ, दोन लाख पायदळ, एक लाख सेवक, तेहतीस कोटीचा खजिना, बत्तीस सरदार, तीन हजार आमीर उमराव, दोन शहेजादे, चाळीस नातू, सत्तर हजार उंट, चाळीस हत्ती एवढं अफाट सेनासागर घेऊन तो महाराष्ट्रात आला. पण तेवीस वर्षांच्या संभाजी राजाने त्याला नऊ वर्षे एक इंचसुद्धा जमीन स्वराज्यातली घेऊ दिली नाही आणि असा शिवशाहीचा पराक्रमी वारसा पाहायला औरंगजेब त्रासला होता. संभाजीराजे कैदीत पाहता औरंगजेब अल्लाचे आभार मानत गुडघे टेकून बसला आणि त्यावेळेस त्याने प्रश्न विचारला, बता संभाजी कौन सरदार है जो हमारे हमसे बगावत करते हैं? कहाँ है खजाना, कहाँ रखी है बुरहानपुर की लूट? संभाजी अब हमारे गिरफ्ते में हो, सारे गढ़ किले हमें दे, हम तुम्हें बख्श देंगे. तेव्हा औरंगजेबाला संभाजी महाराज म्हणतात, मी काय देऊ तुला, माझं काय आहे? जे काय आहे ते माझ्या स्वराज्याचं आहे. मी तुला काही देऊ शकत नाही. माझा जीव गेला तरी बेहतर, पण स्वराज्याशी मी गद्दारी करणार नाही. राजांचे शब्द ऐकून औरंगजेब अल्लाला भांडतो, चार नालायक बेटों की बजाय अगर संभाजी जैसा एक शेर हमारे पास होता तो इस उम्र में हमें दक्खन ना आना पड़ता. हम कब के सारे हिंदुस्तान के आलमगीर बादशाह बन चुके होते. क्या खिलाते हैं मराठे अपने बच्चों को? ना हार मानते हैं ना बिकने को तैयार होते हैं. नंगे पाँव घूमते हैं ये मराठे. क्यों पैदा ना हुआ ऐसा एक भी शख्स हमारे तैमूर में? औरंगजेब संभाजी राजांचे उत्तर ऐकून निराश झाला. त्याला वाटलं आपण स्वतःच्या बापाला कैदेत टाकलं, भावाला मारलं आणि आपला मुलगा शहेजादा अकबर स्वतः आपल्यापासून दूर गेला. इतके दिवस झाले आपण महाराष्ट्रात आलो, पण आपल्याला काहीच जिंकता आलं नाही. माझ्याशी टक्कर घेईल असा एकच संभाजी आहे. संभाजी राजांचं स्वराज्य निष्ठा, स्वराज्यावरचे प्रेम पाहून औरंगजेब हतबल झाला. त्याला काय करावं सुचेना. याच निराशेतून त्याने आदेश दिला, संभाजी राजांना सोडून द्या. त्यावेळेस तिथे असलेले धर्माचे ठेकेदार ब्राह्मण औरंगजेबाच्या पायावर पडून रडू लागले. ते म्हणाले, आलमगीर बादशाह, संभाजी राजांना पकडण्यात आमचा सिंहाचा वाटा आहे. आता संभाजी आमचा मुलाहिजा ठेवत नाही. त्याला माहीत पडलं की आम्ही त्याला पकडून दिलं तर तो आम्हालाच ठेवणार नाही. जरी संभाजी तुमचा गुन्हेगार नसला तरी तो आमच्या धर्माचा गुन्हेगार आहे, त्याला ठार मारा.
ठार मारा. आणि त्यानंतर संभाजी महाराजांना माणूस मूर्तीनुसार ठार मारण्यात आले. चाळीस दिवस संभाजी महाराजांवर अन्याय अत्याचार करण्यात आला. एवढे करून सुद्धा ब्राह्मण शांत बसले नाहीत. त्यांनी संभाजी महाराजांचा मृत शरीराची धिंड काढली. संभाजी महाराजांच्या मांसाचे तुकडे इंद्रायणी, भामा आणि भीमा नदीत टाकण्यात आले. संभाजी महाराजांचा अंत्यविधी करू नये अशी दहशत निर्माण केली. त्यावेळेस वडू या गावी गोविंद महार राहत होता. अत्यंत शूर, धाडसी आणि जिगरबाज होता. त्याला समजलं की महाराजांच्या शरीराचे तुकडे करून नदीत फेकण्यात आले आहेत. त्याने ठरवले की काहीही झालं तरी चालेल, पण मी माझ्या राजांचा मृतदेहावर अंत्यसंस्कार करणारच. त्यासाठी हजार वेळा मरायला तयार आहे. औरंगजेबाच्या आणि ब्राह्मणाच्या दहशतीतील मी घाबरणार नाही. होय, मी माझ्या राजावर अंत्यसंस्कार करणारच. आणि या गोविंद महाराने बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन रात्रीला महाराजांच्या प्रेताचे तुकडे गोळा केले. शिर्के आडनावाच्या लोकांनी संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे शिवले. हे लोक आजही शिवले या नावाने ओळखले जातात. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गोविंद महाराने स्वतःची जागा दिली. रात्रीलाच महाराजांच्या प्रेतावर अंत्यसंस्कार केले. पुढे गोविंद महाराला ठार मारण्यात आले. संभाजीराजांवर अंत्यसंस्कार करणाऱ्या या महावीराला मानाचा मुजरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या राजांचा इतिहास ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.